लग्नसराईच्या हंगामात विनापरवाना डीजे वाजवून शहरात शांतता भंग करणाऱ्यांवर आता पोलिसांनी कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत पोलीस स्टेशनमध्ये सर्व समाज बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली आणि यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. लग्नसराईच्या हंगामात विनापरवाना डीजे वाजवून शहरात शांतता भंग करणाऱ्यांना buldhana शहर पोलिसांनी कडक इशारा दिला आहे. अशा लोकांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे शहर पोलीस निरीक्षक श्री ठाकरे यांनी स्पष्ट केले आहे. दिनांक 28 एप्रिल रोजी buldhana शहर पोलीस स्टेशनमध्ये सर्व समाज बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सुनील कडासने यांच्या मार्गदर्शनाखाली विनापरवाना डीजे वाजवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला. शहरात अनेकदा लग्न आणि वरातीच्या मिरवणुकीत संवेदनशील ठिकाणी विनाकारण थांबवून कर्कश आवाजात डीजे वाद्यावर आक्षेपार्ह गाणी वाजवली जात आहेत. यामुळे दोन समाजामध्ये वाद निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. निवडणुकीत मोठ्या प्रमाणात डीजे वाजवला जात असल्याने नागरिकांना त्रास होत आहे. गेल्या 14 एप्रिल रोजी शहरात तरुणाईची हत्या झाल्याच्या घटनेनंतर पोलिसांनी सतर्कता बाळगण्यास सुरुवात केली आहे. आता लग्न समारंभात डीजे वाजवण्यासाठी buldhana शहर पोलीस स्टेशनकडून परवानगी घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. विनापरवाना डीजे वाजवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. या निर्णयानुसार लग्न, वरात तसेच इतर कोणत्याही मिरवणुकीत कुणीही विनापरवाना डीजे वाद्यांचा वापर करू नये, असे आवाहन buldhana शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री ठाकरे यांनी केले आहे. या बैठकीला API Nilesh Lodhi, police कर्मचारी आणि buldhana शहरातील सर्व समाजबांधव उपस्थित होते. या निर्णयानुसार लग्न, वरात तसेच इतर कोणत्याही मिरवणुकीत कुणीही विनापरवाना डीजे वाद्यांचा वापर करू नये, असे आवाहन buldhana शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री ठाकरे यांनी केले आहे. या बैठकीला API Nilesh Lodhi, police कर्मचारी आणि buldhana शहरातील सर्व समाजबांधव उपस्थित होते.